जय हरी, राधे राधे, जय श्री कृष्ण. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, हरी ओम विठ्ठला. इंद्रायणी माते की जय हो. श्री संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी मंदिर, श्रीक्षेत्र आळंदी. हरी श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. वाचे म्हणता गंगा गंगा,
सकळ पापे जाती भंगा, सकळ पापे जाती भंगा.
सकळ पापे जाती भंगा, सकळ पापे जाती भंगा.
दृष्टी परता ब्रह्मगिरी,
हे दृष्टी पडता ब्रह्मगिरी,
दृष्टी परता ब्रह्मगिरी.
हे दृष्टी पडता ब्रह्मगिरी.
त्यासी नाही यमपुरी, त्यासी नाही यमपुरी.
त्यासी नाही यमपुरी, त्यासी नाही यमपुरी.
कुशावता करिता स्नान,
कुशावरती करिता स्नान,
कुशावरता करिता स्नान.
कुशावरती करिता स्नान. त्याचे वैकुंठी राहणे, त्याचे वैकुंठी राहणे. नामा म्हणे प्रदक्षिणा, नामा म्हणे प्रदक्षिणा. त्याच्या पुण्या नाही गणना, त्याच्या पुण्या नाही गणना, त्याच्या पुण्या नाही गणना, त्याच्या पुण्या नाही गणना.
दृष्टी परता ब्रह्मगिरी,
हे दृष्टी पडता ब्रह्मगिरी,
दृष्टी परता ब्रह्मगिरी.
हे दृष्टी पडता ब्रह्मगिरी.
त्यासी नाही यमपुरी, त्यासी नाही यमपुरी.
त्यासी नाही यमपुरी, त्यासी नाही यमपुरी. जय हरी.